महिलांनी स्वसंरक्षणार्थ सक्षम झाले पाहिजे आणि स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष दिले पाहिजे, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांनी रावेर येथे बोलताना केले. रावेरच्या सौ कमलाबाई एस अग्रवाल गर्ल्स हायस्कूलच्या जिमखाना हॉलमध्ये रावेर तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि महिला पोलीस पाटील यांच्या सक्षमीकरणासाठी पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने रावेर पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित महिलांसाठी कराटे प्रशिक्षण कार्यक्रमात अन्नपूर्णा सिंग बोलत होत्या. यावेळी रावेर येथील स्वामी स्पोर्ट्स क्लबतर्फे नमिता सुरवाडे, मानसी राजपूत, हेमंत गायकवाड आणि दिनेश चौधरी यांनी त्यांच्या विद्यार्थिनींच्या वतीने उपस्थित महिलांना कराटेचे प्रशिक्षण दिले. डॉक्टर सोनाली बारेला, डॉक्टर डिंपल पाटील यांनी महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. पुष्पा राजपूत, रकिजा तडवी, कल्पना भंगाळे आणि मुख्याध्यापिका मीनल कुलकर्णी यांच्यासह रावेर तालुक्यातील अंगणवाडीतील सेविका आणि महिला पोलीस पाटील आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक प्रिया वसावे यांनी केले. पोलीस उपविभागीय अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांनी महिलांना आत्मसंरक्षणाबाबत काय मार्गदर्शन केले ते पाहूया आपण आपलं रावेर मीडियावर.
रावेर पोलीस स्टेशन आणि फैजपूर उपविभागातर्फे जे लेडीजसाठी आज आम्ही सशक्तीकरण, नारी सशक्तीकरण एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे. त्याच्यासाठी इथे आमचे रावेर पोलीस स्टेशनची लेडी PSI Vasave madam, आमचे पोलीस स्टेशनचे इतर कर्मचारी आणि अधिकारी, जे आमची ब्लॉक डेव्हलपमेंटची टीम इथे उपस्थित आहे, कमलाबाई गर्ल्स हायस्कूलची प्रिन्सिपल मॅडम, सगळे स्टुडंट्स, सगळे पोलीस पाटील आणि आशा, अंगणवाडी वर्कर आणि मदतनीस सर्वांनी इथे आले, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि इथे खूप स्वागत. I hope सब यहाँ पे मराठी और हिंदी दोनों समझते हैं. जहाँ पे चूकूंगी वहाँ पे दूसरी भाषा यूज करूंगी, तो कृपया मेरे साथ बियर करें. सुभद्रा कुमारी चौहान जे फेमस हिंदी कवयित्री आहे, त्याची काही लाईन्स मी सांगू इच्छिते. वीरता का वो स्वरूप है जो हर दिल में बसती, नारी है वो शक्ति जो सृजन और विजय रचती. नारी शक्ति को समझने के लिए सिर्फ और सिर्फ आंख ही नहीं, पर आपको अपनी दृष्टि भी बदलनी होगी. और जिस समाज में नारी का सम्मान होता है, वही उसी समाज में सृजन और सफलता होती है. आता मी विचारू इच्छिते कोणाला, कोणी आन्सर करू शकतात त्याचा अर्थ काय आहे? कोणी आन्सर करू शकतात? मॅडम पण, इथे जे आमचे व्यासपीठ आहे तो पण आणि हे जे ऑडियन्स आहे तो पण. प्लीज ट्राय करा की आम्ही नारी सन्मान, नारी शक्ती च्या मार्गदर्शन प्रोग्राम घेतात, पण खरे अर्थात सशक्तीकरणचा मतलब काय?
विश्वास घेणे म्हणजे नारी शक्ती. अजून कोणाला काही बोलायचं आहे का? माझं म्हणणं असं आहे की नारी सशक्तीकरण किंवा नारी शक्ती ते खूप मोठा टर्म आहे, पण त्या टर्मला रिअलाइज करण्यासाठी, ॲक्च्युली तुमच्या लाईफमध्ये रिअलाइज करण्यासाठी तुम्ही किती फ्रीली लाईफचे छोटे छोटे डिसिजन्स घेऊ शकता याचा खरा अर्थ नारी शक्ती आहे. मी तुम्हाला एक्झाम्पल्स देते. जर पोलीस डिपार्टमेंट किंवा तुमचे पेरेंट्सला अप्रोच करू शकतात, हा म्हणजे पण नारी शक्ती आहे. आणि लास्टली जर तुम्ही मॅरिड झाली किंवा अनमॅरिड आहे तर तुमच्या जे वडिलोपार्जित जे जगा आहे, जे तुमची फॅमिली प्रॉपर्टी आहे त्याच्यावर हक मागणे आणि कोर्टाला किंवा तुमचे गार्डियन्सला अप्रोच जर तुम्ही फ्रीली केले, हे पण नारी शक्तीचा मतलब आहे. तरी हे जे छोटे छोटे तुमचे लाईफचे डिसिजन्स आहे त्यांना घेण्यासाठी तुम्हाला किती पॉवर आहे याचा मतलब नारी शक्ती आहे. अगेन मी परत तुम्हाला काहीतरी विचारू इच्छिते की नारी शक्ती आम्ही सगळे आता समजले, समजले ना? तर नारी शक्ती कशासाठी इम्पॉर्टंट आहे? काय आम्ही नारीला महत्व देते, त्यांना एम्पॉवर करण्याचा प्रयत्न करते? कोणी आन्सर करू शकतो? एम्पॉवरमेंट जे आहे ते तुमचे पुढचे पिढीचे विकाससाठी इम्पॉर्टंट आहे. आणि तुमचं मत काय आहे? जे तुमचे वडील करतात, जे तुमची आई करतात ते मुले शिकतात ना? जे तुम्ही किंवा तुमचे नवरा करणार ते तुमची पुढची पिढी शिकणार. जर सपोज तुम्ही स्वतः निर्णय घेतले की मी माझे मुलांना ट्रेनिंग देणार की ते स्वतः देणार किंवा जेवण प्रिपेअर करून ते पूर्ण परिवारला देतील, किंवा तुमची जे मुली आहे ते डॉक्टर बनतील आणि त्याच्यासाठी ते बाहेर शिकायला जातील. जर तुम्ही हे डिसिजन्स घेतले तरी तुमची जे फ्युचर पिढी आहे त्यांना पण अशी शिकलाई मिळणार की लहानपणीपासून गुड डिसिजन्स किंवा इंडिपेंडेंट डिसिजन्स घेणे हे एक चांगली बाब आहे. उन्हें बचपन से ये समझ में आएगा कि कैसे इंडिपेंडेंट डिसीजंस लिए जाते हैं, अपने बल पर डिसीजंस लिए जाते हैं. आप अपने फैमिली को, अपने हस्बैंड को कंसल्ट जरूर करेंगे, पर आपके बच्चों के लिए क्या जरूरी है इसमें आपका भी एक इंडिपेंडेंट थॉट होगा. आणि तुमचे घरात पण तुमची जे काही म्हणणं असेल, जे काही तुमचा थॉट आणि लॉजिक असेल ते पण ऐकले जातील आणि तुमचे जे मुले आहेत ते तुमच्याकडे आदराने बघतील कि जो मेरी मदर ने सोचा, डिसीजन लिया, उसकी इम्पोर्टेंस है और आपको आपकी फ्यूचर जनरेशन भी उस हिसाब से रिस्पेक्ट करेगी और बच्चों में जो सोचने की क्षमता है वो बचपन से ही इम्प्रूव होगी.